बीडमधील भाजपचे आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता खोक्याला वन्यजीवांची शिकार आणि दोन व्यक्तींना मारहाण केल्याप्रकरणी अटक करण्यात आली आहे. राजकीय वरदहस्त असलेल्या खोक्याभाईला पोलिसांकडून व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जात असल्याची माहिती समोर आली आहे. बीड पोलिसांकडून खोक्याची शाही बडदास्त राखली जात असल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओत सतीश भोसले उर्फ खोक्याभाईला बीड पोलिसांनी जेलबाहेर आणल्याचे दिसत आहे. यावेळी त्याच्या जेवणासाठी बिर्याणीचा सुग्रास बेत असल्याची माहिती समोर आली. तसेच व्हिडिओत खोक्या बिनधास्त मोबाईल फोनवर बोलताना दिसत आहे. हा व्हिडिओ सोमवारी दुपारी काढण्यात आला होता. वाल्मिक कराड पाठोपाठ सतीश भोसले यांच्यासारख्या नामचीन गुंडाला बीड पोलिसांकडून शाही वागणूक दिली जात असल्याचे पोलीस दलाबाबत पुन्हा एकदा संशयाचे वातावरण निर्माण झाले होते. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता दोन पोलीस कर्मचाऱ्यांचे तडकाफडकी निलंबन करण्यात आलंय. त्याचबरोबर यामध्ये इतर अधिकारी कर्मचारी दोषी असल्यास कारवाई करणार असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षकांनी दिली आहे. बीडच्या जिल्हा कारागृहाबाहेर सतीश भोसले उर्फ खोक्या याला व्हीआयपी ट्रीटमेंट देण्यात आलेल्या दोन पोलीस कर्मचाऱ्यांचे तडकाफडकी निलंबन करण्यात आले आहे. त्याचबरोबर ठाणेदारांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. या कर्मचाऱ्यांसह इतर अधिकारी दोषी असतील तर त्यांच्यावर देखील कारवाई केली जाणार आहे. सतीश भोसले उर्फ खोक्याला शिरूर न्यायालयाने 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली होती. कोठडी सुनावल्यानंतर कारागृहात जाण्यापूर्वीच त्याला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याचा कथित व्हिडिओ व्हायरल झाला होता. याच घटनेची गंभीर दखल घेत पोलिसांनी विनोद सुरवसे आणि कैलास खटाणे या दोन कर्मचाऱ्यांचे निलंबन करण्यात आले आहे. यात आणखी अधिकारी कर्मचारी दोषी असल्यास त्यांच्या विरोधात देखील कारवाईचा इशारा वरिष्ठ पोलिसांनी दिला आहे.
जिल्हा कारागृह परिसरामध्ये जे कथित व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, त्यामध्ये जे दोन अंमलदार आहेत त्यांचं वर्तन, त्याचप्रमाणे ठाणेदाराचं वर्तन हे अत्यंत अशोभनीय आहे. त्या अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री नवनीत कावत सर यांनी दोन्ही अंमलदारांना तात्काळ सेवेतून निलंबित केलेलं आहे. त्याचप्रमाणे संबंधित ठाणेदाराला देखील कारणे दाखवा नोटीस दिलेली आहे. सध्या तरी प्राथमिक या संबंधितांवरती कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामध्ये इतर कोणी अधिकारी किंवा अंमलदार जर कसूरवार असतील तर त्या अनुषंगाने देखील चौकशी करण्यात येईल.